करा मग चालू. करा ना प्रीती ताई, तुम्हीच करा. तुम्हाला लय जोरात भूक लागली होती ना, तुम्हीच करा म्हटलं सुरुवात. हो हो करतो ना, लय जोरात भूक लागली मला, खरंच सांगतो. सकाळी घाई घाईनं एकच पोळी खाल्ली मी, एकच पोळी खाऊन आली. अन माया असा विचार होता का वावरात गेल्याबरोबर बा एक एक पोळी खाऊन घेईन अन लागन मग कामाले. पण तुम्ही सगळ्या जणी तर घरूनच आल्या होत्या जेवण करून, त्याच्यानं म्हटलं जाऊ दे आता तुम्ही लागून राहिले कामाले तर मी लागतो म्हटलं मग भुईमुंग उपडाले. काय एकटी जेवण करत बसू? असं थोडी असते प्रीती, जेवण करायला पाहिजे होतं. हा सांगत बी नाही मग का काकू मी जेवण करून नाही आली बा, तर थोडा थोडा नाश्ता करून घेऊ. हा सांगायला नाही पाहिजे काय? नाही तर काय मग, मला माहित नाही प्रीती तू जेवण करून नाही आली म्हणून, नाही तर आल्याबरोबर केलं असतं आम्ही बी थोडं थोडं जेवण तुया बरोबर. नाही तर काय मग. अन माया लक्षात नाही राहिलं तुम्हाला विचारायचं का जेवण करता का लागता कामाले म्हणून. आता मला असं वाटलं झाले असन बा तुमचे कामं लवकर लवकर, आले तुम्ही जेवण खावण करून. अन प्रीती किती वेळची घुमून राहिली होती गावात? हा 8 वाजताच घुमून राहिली होती. चालत नाही काय काकू, चालत नाही काय मावशीन, चालत नाही काय, सगळ्याच्या घरी आली ना ती विचाराले. त्याच्यानं म्हटलं हिचे कामं झाले असन बा लवकर लवकर, तर जेवण खाऊन झालं असन म्हटलं हिचं. हो मलाही तसं वाटलं बा, माया घरी आली होती तेव्हा तर माया जेवणच चालू होतं. नाही तर काय मग काकू, माया घरी आली होती तर मी म्हटलं झाले म्हटलं हिचे आता काम गिम. जाऊ द्या ना काकू, आता काय गोष्टी काढता, आता जेवण करून घेऊ आपण. हो हो करून घे ना, तुझ्या पोटात तर कावडे बोंबलून राहिले किती वेळचे, करून घे जेवण. शांता काकू कायची भाजी आणली? भाजी काय आपल्या सोयाबीनच्या दाण्याची चटणी आणि बरबटीच्या दाण्याची भाजी. हा काय, द्या ना मग, येऊ द्या ना भाजी इकडे, आम्हाला टेस्ट करू द्या कशी बनवली वहिनीनं भाजी तर. आणि लय दिवस झाले सोयाबीनच्या दाण्याची या चटणी नाही खाल्ली. अमाय तर घ्या ना थोडी थोडी सगळ्याच जणी घ्या. मला दे जाऊ काकू. घे ना हो, घे ना, घे डब्बा घे आणि दे सगळेले थोडी थोडी चटणी. माझ्या जवळची भाजी घे जा, कोणाला पाहिजे असन तर दे ना, तुझ्या जवळची दे, आमच्या जवळची घे. हा एकामेका जवळच्या घ्या आता भाज्या. बाई म्हणता एक काम कर ना, ह्या डब्बा घे आणि सगळेले थोडी थोडी भाजी देऊन दे. बरं ठीक आहे ना मावशी. प्रीती कर तू जेवण. देतो मी सगळेले भाजी देतो. ठीक आहे ना मंदाताई, जेवण करतो मी, द्या तुम्ही भाजी. वाव मस्त, एक नंबर शांता काकू, मस्त चटणी बनवली वहिनीनं. हा काय आम्हाला दे ना काकू एका एका भाजीच्या शेंगा, वाढल्यावर मग खाले नाही भेटणार आम्हाला. तर चाललं जाऊ ना प्रीती घुमत फिरत वावरात, अन घेऊन ये जो एखाद्या भाजीच्या शेंगा. मना करते काय शेंगा तोडाले? हा नाव नवारीचं कोणी तोडते. हो ते तर आहे, नाव नवारीचं काय कोणी घेऊन जाते थोडं थोडं. काकाजी राहते ना त्याच्यानं जावाची इच्छा नाही होत, बोलते ना काकाजी. तुम्ही जाण वावरात त्या दिवशी सांग जा, येईन मग तुमच्यासोबत. बरं ठीक आहे सांगा.
आज मस्त जेवण झालं पोटभर, नाही तर घरी होती तर धकेच नाही मला जेवण.
हो मावशी, मी बी तेच म्हणणार होती आता. मा मनाच्या पहिले तुम्हीच म्हटलं. खरंच ना, आज मस्त जेवण झालं पोटभर आणि मस्त शांततेनं जेवण केलं आपण.
हो ना, नाही तर घरी काय ताट घेऊन बसा, जेवण करा, हा मन झालं तर एक पोळी खा, अर्धी पोळी खा आणि ठेवून द्या.
काय झालं मावशी, काहून शांत शांत बसले? अहो काही नाही, आता मस्त आराम केला महिनाभर आणि आज पहिला दिवस आहे तर थोडंसं अखरून राहिलं मले. हा दुखतेच पहिल्या दिवशी हातपाय, मग दुसऱ्या दिवशी नाही दुखत. तुमची गोष्ट करता मलाच तसं वाटून राहिलं, असं वाटते का आराम करावा आता.
कुठं आराम बापा, अजून तर अर्धा दिवस बाकी आहे. चला ना मग लागू कामाले, नाही तर अजून म्हणून बसल्या तर बसल्याच आहे म्हणून जेवण करत. एक तर घाई करते, झालं पाहिजे झालं पाहिजे. होते का ह्या 2-3 दिवसात? किती मोठा आहे बापा वावर.
नाही होत, कुठं होते, 5-6 जणीनं होते का एवढं मोठं वावर? पहिले उपडा रे, मग शेंगा तोडा रे. हा एक एक शेंग तोडा लागते, टाइम लागते ना शेंगा तोडाले.
नाही तर काय मग, आणि त्याच्यातला त्याच्यात आपल्याला वाटते कोण्या कास्तकाराचं नुकसान नाही झालं पाहिजे बा, त्याच्यानं आपण बी पाहू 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 एक एक शेंग तोडतो, डाकरेमध्ये शेंगा नाही राहिले पाहिजे म्हणून.
हो आपल्यालाही समजते का नाही गड्या, महागाचं बी बियाणं राहते, कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे, त्याच्यानं आपण बी बरोबरच काम करतो, आरामी करतो, बसतोही, गोष्टी करतो, पाणी पितो आणि कामही तसंच करतो आपण.
हो तर चला मग लागू बापा कामाले. हा मग अजून सुट्टी घ्यावाच्या वेळेस बरं होईन ना सुट्टी घ्यावाले आपल्याला, नाही तर सुट्टी नाही देणार लवकर.
हो हो चला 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 लागू कामाले. शांता काकू, लय ऊन लागून राहिली काय तुम्हाला? आता 3 वाजता कोणती ऊन आहे? हा 3 वाजले ना, 3:15 वाजून राहिले. काऊन हो प्रीतीताई, काऊन टॉन्ट मारून राहिली आमच्यावरून? हा आम्हाला म्हणणं जे बोलायचं आहे ते. हो ना, काऊन भेट काय आम्हाले? हा आमच्या दोघीले भेट काय म्हटलं? नाही हो, भेट गीत नाही. हा हो काय भेट नाही तर टॉन्ट काऊन मारून राहिली मग? हा गंमत करून राहिली मी.
नाही हो मंदा, गंमत गिम्मत काही नाही करत, भेटे ते तुम्हाला. आता तुम्ही दोघी जणी जावा जावा आणि हे पडते एकटी, त्याच्यानं भेटे म्हटलं डायरेक्ट बोलाले.
हो मावशी, तसंच काही असन म्हणूनच तर डायरेक्ट नाही बोलून राहिली. ऊन लागत असन प्रीती ताईले तर तूही घे म्हणा छत्री, अन छत्री लावून बस. नाही बा, मले गेले ऊन नाही लागत, मले तर थंडी लागून राहिली. शांता मावशी पाहून घ्या कशी बोलून राहिली प्रीती ताई, उलटी उलटी बोलून राहिली. अहो मजाक करून राहिली ते, टाइमपास करून राहिली. आता सगळ्या जणी चुपचाप चुपचाप लागल्या कामाले, त्याच्यानं ते टाइमपास करते. हा काय, तर आमच्या दोघीलेच घेतलं मग टाइमपास मध्ये. हा तुमच्या दोघीले नाही, आता सुरुवात तुमच्यापासून केली, आता खतम काय माहित कधी होईन काय होईन, तुम्हाला तर माहित आहे. प्रीतीचं एकदा चालू झालं म्हणजे खतम नाही होत ना. हो काकू बरोबर आहे बरोबर आहे, एकदा चालू झाली म्हणजे थांबतच नाही ते.
प्रीतीताईची काय कधीच चार्जिंग नाही संपत ना, फुल बॅटरी राहते कधी बी फुल. नाही तर काय मग फुलच ठेवा लागते, माई बॅटरी कधी डाऊन नाही होत बा.
बाई प्रीती, हातही चालव म्हटलं. हा, तोंडात चालवता, हात चालव, झाले पाहिजे शेंगा तोडून.
हो ना, एवढं मोठं वावर आहे. हा घ्या, लवकर लवकर काम करा. हो हो, घ्या हो, लवकर लवकर घ्या, हात उरकून काम करा. हा, एवढी पात पुरली पाहिजे आपल्याला घरी जाईपर्यंत.
नाही तर काय मग, धुरा किती दूर आहे बाप्पा, हे वावर होय का काय होय?
धुरा कुठं आहे ना काय आहे समजायलाच नाही येत, लांबचं लांबच वावर आहे बाप्पा. पोचून जाऊ मावशी, तोपर्यंत आपला टाइमच होते घरी जावाचा. म्हणूनच तर म्हणून राहिली मी, हात उरकून काम करा. हो हो, करतो करतो. अहो आशा, एवढ्याने शेंगा नको खाऊ ना. हा, कच्च्या शेंगा खायले खाता डोकं दुखन ना मग. हा, डोकं दुखन, पोटही दुखन, चांगलं नाही आहे बरं कच्चे शेंगा खाणं. हो हो आशा, कच्चे शेंगा नको खाऊ, डोकं दुखते. हा, मग डोकं डोकं करत राहशील घरी. चांगल्या लागून राहिल्या काकू शेंगा, त्याच्यानं खाऊन राहिली मी. नाही नाही, नको खाऊ, डोकं गिकं दुकान. संध्याकाळी देतेच ना आपल्याला शेंगा, त्या मस्त घरी जाजो. हा, भाजो ताव्यात आणि खाजो मग. हो काकू, म्हणून घेऊन तर बरोबर राहिल्या बाप्पा. आणि मलाच घरचे कामं करा लागते, लेकरायले पाहा लागते, दोन दोन लेकरं आहे. नाही काय बरं, नाही खात नाही खात. नाही तर काय मग, घरी गेल्यावर भाजो मस्त शेंगा. मंदाताई, रुपा, बोल ना बोल, काय म्हणतं? तहान लागली आता मले, पाणी पाहिजे होतं. कर ना प्रीतीताई, अजून गोष्टी कर. हा, गळा सोकला तरी गोष्टीच चालू आहे. आणून दे ना रुपा पाणी. हा, जाय ना घेऊन ये, खोपडी जवळ आहे पाणी. नाही बा, मी तर नाही जात माय शेंगा तोडायच्या. एवढे मोठे, एवढी मोठी ढीग लागली आमच्या समोर, आमचे झाले नाही पाहिजे काय शेंगा तोडून? नाही तर काय मग, तू गोष्टी करत ना आम्हाला पाणी आणायला पाठवतं, जाय तूच.
अमाय हो हो, आता आपण जेवण करून आलो तर पाणी नाही आणलं इकडे. जाय मग प्रीती, आता तुले तहान लागली तर तूच जाय घेऊन ये आणि आम्हाला पाजून दे.
वा वा, मस्त मस्त.
अमाय मस्त मस्त म्हणतं, पाणी पाजणं पुण्याचं काम आहे म्हटलं. जाय घेऊन ये पाणी आणि पाच सगळेले, पुण्य कमावशील ना.
<laughs> नाही नाही काकू, आता पुण्य गिन्य नाही पाहिजे मले, लय पुण्य कमावलं. आता नाही जात मी कुठं, आता इथंच बसून राहतो. कोणालाही पाठवा पाणी आणाले. आशा, जातं काय जाणं तू? नाही नाही प्रीतीताई, मी नाही जात. सकाळपासून तुम्ही ये मलेच पाठवता, बाई आशा जाय ना घेऊन ये पाणी, घेऊन ये पाणी. हा, मी लहान आहे तर मलाच कामं सांगता सगळ्या जणी. जा बा आता तुम्हीच जा.
बरं राहू द्या राहू द्या, भांडण नका करू, मीच जातो बापा शायन्या हातानं आणि घेऊन येतो पाणी. आणि तू या रेडिओ चालूच ठेवजो, नाही तर बोर होईन बाकीचे. हो ना तर
<laughs>
दातही काढते अजून. shantabai, घेऊन येतो मग मी पाणी.
बरं बरं, घेऊन या. पाव हाय ना माई बहीण कामाची. हा, आली ना तिले कदर सगळ्याची. हो काकू, कामाची आहे ना तुमची बहीण, लय कामाची आहे. जशी बोलाले आहे तशी कामाले आहे ना.
नाही तर काय मग, मी सगळ्याच कामात हुशारच आहे. बोलतोय तशीच आणि करतोय तशीच. बोलाले मागं नाही पाहत तर करायलाही मागं नाही पाहत, अशी आहे बा मग मी.
चांगलं आहे ना काकू, चांगलं आहे, असंच पाहिजे.
शांता काकू, चालत नाही काय गावाले? का शेंगाच तोडत राहता? सूर्यपान कुणीकडे गेला? अमाय, हो कडे किती वाजले असन? 6 वाजले काय? 6 वाजले ना काकू, 6 वाजले. पा म्हटलं पूर्ण दिवस गेला. हो शांता मावशी, चाल सुट्टी घेऊ आता, चाल बाप्पा गावाले. अहो तो पोरगच तर म्हणे गाडी येवायची आहे, गाडी येवायची आहे, घ्या ना काकून, घ्या ना मावशी, हा असा म्हणत होता बापा. त्याच्यानं आपण लागलो शेंगा तोडाले. शांता काकू, तो पोट्ट काय चंट दिमागाचा आहे तो, घुमून राहिला आपल्याला. गाडी कुठं असन इतक्यात उभी जवळपास, म्हणत असन तू तिथंच थांबून राह, मी तुले फोन लावून तेव्हा ये जो. हा असं काही सांगून ठेवलं असन या पोरानं तर. हो तसंही होऊ शकते, आला गेला असन गाडीवाल्याले, त्याले म्हटलं असन का थांब तू तिकडेच 5-10 मिनिट. 5-10 मिनिट काय ले हो, अर्धा घंटा झाला ना, अर्ध्या घंट्यापासून चालूच आहे. गाडीवाला येऊन राहिला रस्त्यानं आहे, येऊन राहिला रस्त्यानं आहे, आणि दुसऱ्या ट्रिपवर गेला आणि तिसऱ्या ट्रिपवर गेला. बोलाच लागते गाडीवाल्याले. हा काय वावरातच राहू काय म्हणा आम्ही, आम्हाला काय घरदार नाही आहे काय? एकूण गेल्याबरोबर हात पाय धुवा, झाडू लावा, भांडे घासा, दिवा लावा, आपले लय कामं राहते. बरं बरं चाल मग सुट्टी घेऊ, बोलतो मी त्या पोराले, लय झालं आता, चाल बरं. हो चला चला मग, आज कामं करू करू थकली बा, हात पाय दुखून राहिले. आता जातो मग आम्ही घरी. अन चला मग उद्या भेटू आता नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.